मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काचे चॅनल Nivrutti life is जर्नीवर.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर आज आपल्यासमोर कविता घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे जलवायू प्रदूषण. मित्रांनो, खरं तर हा एक जागतिक प्रश्न आहे आणि सर्व जगाला या जलवायू प्रदूषणाच्या सारं जग या विळख्यात अडकत चाललं आहे. कारण आजकाल प्रदूषण एवढं वाढत चाललं आहे की प्रदूषणामुळे ही वातावरणाची वातावरणातील बदल आणि निसर्गातील बदल हे अगदी माणसाला संकटात टाकण्यासारखे बदल घडत आहेत आणि याला सर्वस्वी आपण किंवा प्रत्येक माणूसच जबाबदार आहे. तर त्यामागे आपले काही अज्ञान असेल किंवा आपली काही अंधश्रद्धा असेल तर ह्याच थोड्या थोड्या कारणांनी आपण या जलवायू प्रदूषणाला कारणीभूत ठरत असतो. तर अशाच विषयावर माझी कविता आहे आणि कवितेचं गांभीर्य फार महत्त्वाचं आहे, कारण हा एक फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. तर लक्ष देऊन ऐका माझी कविता जलवायू प्रदूषण. आज माणसाला अडवा हो कोणीतरी, आज माणसाला अडवा हो कोणीतरी, नाहीतर संपून जाईल ही धरती सारी. धरतीला वरदान आहे या निसर्गाचे, पण माणसाचा डोळा आहे तिच्यावरी. माणसाने मांडले आज खूप थोटांड, अहो माणसाने मांडले आज खूपच थोटांड. माणूस वागतच नाही शहाण्यापरी, स्वतःच करतो या निसर्गाचे नुकसान आणि म्हणतो या जगाची प्रगती झाली खरी. कधी पसरवतो माणूस हवेत प्रदूषण, कधी पसरवतो माणूस हवेत प्रदूषण आणि शुद्ध हवा दूषित करतो सारी. कुठे उभे करतो त्या घाणीचे साम्राज्य आणि नवीन नवीन आजार घेऊन येतो आपल्या घरी. माणूस करतो कधी श्रद्धेने पूजापाठ, माणूसच करतो कधी श्रद्धेनेही पूजापाठ, उत्सव उपास तपास व्रत वैकल्यही सारी, पण त्यातून निघते काही निर्माल्य, ते नदीत टाकून नदी दूषित होते सारी. आज प्रगती करते सारं जग, आज प्रगती करते सारं जग, पण जलवायू प्रदूषणाचं संकट आहे लय भारी. माणसाने जर आज विचारच नाही केला तर संपून जाईल ही धरती सारी, तर संपून जाईल ही धरती सारी. आज माणसाला अडवा हो कोणीतरी, आज माणसाला अडवा हो कोणीतरी, नाहीतर संपून जाईल ही धरती सारी. धरतीला वरदान आहे या निसर्गाचे, पण या माणसाचा डोळा आहे तिच्यावरी, पण या माणसाचा डोळा आहे तिच्यावरी. धन्यवाद मित्रांनो. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि इथून पुढेही माझ्या चॅनलवर नवीन नवीन कविता येत राहतील, त्यासाठी माझ्या चॅनलला आपण लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.